मित्रांनो, परत एकदा आपण वेग व अंतर या घटकावरील व्हिडिओ बघतोय. आजच्या आपण व्हिडिओमध्ये उदाहरण अशा पद्धतीने बघणार आहोत. पूल किंवा बोगदा ओलांडण्यासाठी लागणारा वेळ दिलेला असेल आणि त्याच्यानंतर आपल्या त्या पुलाची किंवा त्या बोगद्याची किंवा आगगाडीची लांबी काढायला विचार सांगितलेला असणार आहे. पुलाची किंवा बोगद्याची किंवा आगगाडीची लांबी काढायची म्हणजेच दिलेल्या वेळेत कापलेलं अंतर विचारायचं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला लक्षात ठेवायचं आहे इथं, ज्यावेळेस आपण पूल किंवा बोगदा ओलांडलेलं अंतर असतं त्यावेळेस ते अंतर काय असतं, पुलाची किंवा बोगद्याची जे दिलेलं असेल ते पुलाची किंवा बोगद्याची लांबी अधिक रेल्वेची लांबी एवढं अंतर असतं ते. मग यात आपल्याला इथं काही वेळेस रेल्वेची लांबी दिलेली असेल किंवा काही वेळेस बोगद्याची लांबी दिलेली असेल, मग आणि त्याच्यानुसार काय विचारलंय हे आपल्याला सोडवायचं आहे. म्हणजे इथं अंतर काढायचं आहे आणि अंतर काढायचं आहे म्हणजे ते अंतर पण तर काय असणार आहे, हे पुलाची लांबी किंवा बोगद्याची लांबी अधिक रेल्वेची लांबी ह्या पद्धतीने ते अंतर असणार आहे. आणि मग आपण <clears throat> जे सूत्र शिकलो होतो ते सूत्र असं होतं, अंतर भागिले वेग बरोबर वेळ. त्याचं दुसरं रूप असं केलं होतं आपण, अंतर भागिले वेळ बरोबर वेग. आणि त्याचं तिसरं रूप असं केलं होतं, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. त्याच्यात आणखीन आपण असं केलं होतं की तासी वेग दिलेला असतो, छत्तीसशे सेकंदातला वेळ दिलेला आहे आणि वेग किलोमीटर मध्ये दिला आहे तो मीटर मध्ये हजार मीटर होतो. आणि याचं आपण संक्षिप्त रूप असं घेतलं होतं अठरा छेद पाच किंवा पाच छेद अठरा. आणि हे कधी वापरायचं शिकलो होतो आपण, अठरा छेद पाच वेळ आणि वेग विचारला असेल तर, आणि अंतर विचारला असेल तर पाच छेद अठरा. आता इथं आपल्याला विचारलेलं काय आहे, अंतर आहे. आणि अंतर विचारले म्हटल्यानंतर आपल्याला सूत्र म्हणून घ्यावं लागेल, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आता गाडीचा वेग दिलेला आपल्याला, किती दिला गाडीचा वेग, ऐंशी मीटर दिलेला आहे, तो इथे लिहून काढला आपण. वेळ दिलेला आहे आपल्याला पंचेचाळीस सेकंद. आणि आपण ज्यावेळेस अंतर काढतो त्यावेळेस आपलं ठरलंय की पाच छेद अठरानं गुणायचं आहे. परंतु या अंतर जे निघणार आहे त्या अंतरातलं आपल्याकडं ऑलरेडी अंतर दिलंय. हे अंतर म्हणजे काय असणार हे लक्षात घ्या. हे अंतर रेल्वेची लांबी रेल्वेची स्वतःची लांबी असेल आणि अधिक पुन्हा बोगद्याची बोगद्याची लांबी असेल, म्हणजे आलेलं अंतर जे असणार आहे त्यातनं आपलं विचारलं काय, बोगद्याची लांबी. म्हणजे आलेलं जे ह्या गणित ही प्रक्रिया केल्यानंतर जे उत्तर येणार आहे त्या उत्तरातून आपण रेल्वेची लांबी आपल्याला वजा करावी लागणार आहे, म्हणजे बोगद्याची लांबी येणार आहे. परत एकदा समजून घ्या, हे जे अंतर आहे ते अंतर म्हणजे रेल्वेची लांबी आणि बोगद्याची लांबी या दोघांची बेरीज येणार आहे. परंतु इथं आपल्या रेल्वेची लांबी दिलेली आहे दोनशे साठ मीटर म्हणून दिलेली आहे. त्या अंतरातून जर ही रेल्वेची लांबी वजा केली तर आपल्याला मिळणार काय आहे, बोगद्याची लांबी. हे इथं लक्षात ठेवायचं आहे. आणि मग करूया सुरुवात. याच्या खाली काहीच नाही, याच्या खाली काहीच नाही, म्हणजे एक आहे. आता ज्यावेळेस दोन अपूर्णांकांमध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेस आपण त्यांना भाग देण्याचा प्रयत्न करतो. भाग बघूया आपण जातोय कसा जातोय तो. नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ दुने अठरा, दोन्हीकडे नऊ न भाग गेला, बे एक बे, बे दुने चार, पुढचं शून्य तसंच, चाळीस गुणिले पंचवीस किंवा चार गुणिले पाच वीस, वीसच्या पुढे हा शून्य आणि ह्याच्या पुढे पुन्हा पाच, आणि मग इथं उत्तर आलं हजार मीटर. आणि मग माझे काही बांधव <clears throat> इथं चुकतात बघा, हजार मीटर म्हणजेच एक किलोमीटर हे आपण शिकलेलो आहे. आणि मग हे गणित सोडवल्यानंतर हे उत्तर आलं की पटकन आपण पर्यायाकडे जातोय. पटकन पर्यायाकडे गेल्यानंतर आपल्याला इथं दिसतंय पण पर्याय. परंतु मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, हे इथं लक्षात घ्यायचं आहे, हे जे अंतर आलेलं आहे हजार मीटर ते रेल्वेची लांबी आणि बोगद्याची लांबी आली आहे. मग आपल्याला विचारले बोगद्याची लांबी, जर या हजार मीटर मधून आपल्याला काय करावं लागणार आहे, रेल्वेची लांबी वजा करावी लागणार आहे. सातशे चाळीस मीटर ही त्या बोगद्याची लांबी असणार आहे. हे का वजा केलं हे समजून घ्या. हे जे अंतर आहे ते अंतर म्हणजे रेल्वेची लांबी आणि बोगद्याची लांबी आहे. आणि त्याच्यानुसार आपण उदाहरण सोडवल्यानंतर आलेले जे उत्तर आहे ते म्हणजे ह्या दोन्हीची बेरीज आहे. पण बेरीजेतून आपल्या रेल्वेची लांबी वजा केली की बोगद्याची लांबी मिळणार आहे, आणि रेल्वेची लांबी आपल्याला दिलेली आहे उदाहरणार्थ दोनशे साठ, म्हणून ती वजा केली, त्यामुळं बोगद्याची लांबी किती असेल सातशे चाळीस मीटर. हेच उदाहरण आपण इकडल्या पद्धतीने सोडूया. कसं सोडवायचं आहे बघा, इकडल्या पद्धतीने सुद्धा ते सोडवायचं. तासी वेग किती दिला आपल्याला ऐंशी किलोमीटर, म्हणजेच ऐंशी हजार मीटर एवढं अंतर रेल्वे छत्तीसशे सेकंदात जाते. आणि नंतर किती सेकंद दिले आपल्याला पंचेचाळीस सेकंद. छत्तीसशे सेकंदात एवढं अंतर गेले आहे तर पंचेचाळीस सेकंदात किती अंतर जाईल हे पद्धतीने मांडून घेतलं. तिरकस गुणाकार करूया. तिरकस गुणाकार केला ऐंशी हजार गुणुले पंचेचाळीस भागिले छत्तीसशे, दोन शून्याला दोन शून्य गेले. आता या आणि या संख्येला नऊ न भाग जातोय, आपण लिहून काढूया. नऊ पाच पंचेचाळीस, नऊ चौक छत्तीस. आता ह्या चार न दो आठ ला भाग जातो, चार एक चार, चार दोन्ही आठ आणि पुढचे दोन शून्य, दोनशे गुणिले पाच. या पद्धतीने पण हजार मीटर उत्तर आलं. अरे पण बाबांनो, हजार मीटर हे जे उत्तर आहे ते रेल्वेनं बोगदा ओलांडलाय. म्हणजे रेल्वेनं बोगदा ओलांडला त्यावेळेस रेल्वेची स्वतःची लांबी आणि बोगद्याची लांबी ह्या दोन्हीची बेरीज असते, रेल्वेची लांबी आणि बोगद्याची लांबी. आणि मग आपल्याला तर रेल्वेची लांबी दिली आहे आणि विचारले बोगद्याची लांबी. जर ह्या हजार मधून परत आपण रेल्वेची लांबी वजा केली दोनशे साठ तर सातशे चाळीस मीटर उत्तर येते. आणि पर्यायात आपल्याला दिला तिसरा पर्याय सातशे चाळीस मीटर. इथं फक्त एवढी खबरदारी घ्यायची की आलेलं अंतर म्हणजे उत्तर नाही. आलेल्या अंतरातून कदाचित तुम्हाला रेल्वेची लांबी विचारली असेल आणि त्या गाडीत बोगद्याची लांबी दिली असेल तर आलेल्या उत्तरातून बोगद्याची लांबी वजा कराल म्हणजे रेल्वेची लांबी मिळणार आहे. या गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर हे उदाहरण तुम्ही सेकंदात सोडू शकता. यातली उदाहरण आपण जर आपले पाढे पक्के पाठ असतील तर तोंडी सोडवू शकतो. चला पुढचं एक उदाहरण बघूया मित्रांनो. बघा पुढे उदाहरण असं आहे, तासी चोपन्न किलोमीटर वेगाने गाडी, गाडीचा वेग ताशी दिलाय म्हणजेच तासात चोपन्न हजार मीटर, तासात म्हणजे छत्तीसशे सेकंदात जाते. ते लिहून काढू आपण. चोपन्न किलोमीटर म्हणजे चोपन्न हजार मीटर किती वेळात, छत्तीसशे सेकंदात जाते. आता त्या गाडीनं अंतर कापले किती माहित नाही, पण आपल्या गाडीनं अंतर कापण्यासाठी वेळ घेतलेला तो माहित आपल्याला किती आहे, छत्तीस सेकंद. हे उदाहरण तोंडी सुटतंय बघा. छत्तीसशे सेकंद म्हणजे ह्याला शंभर लागले, ह्याला शंभर लागले की पाचशे चाळीस अंतर येणार आहे. तर तोंडी सुटतंय. पाचशे चाळीस अंतर कोण काय असणार आहे, गाडीची लांबी आणि बोगद्याची लांबी. पण इथं आपल्याला बोगद्याची लांबी दिली आणि आग गाडीची लांबी विचारली. तोंडी सुटतंय, कसं सुटतंय बघूया आपण. मग जर हे त्रैराशिक मांडलं आपण तर हे अंतर किती आहे ते कळेल. पहिल्यांदा मांडून घेतलं छत्तीसशे गुणिले प्रश्नचिन्ह बरोबर चोपन्न हजार गुणिले छत्तीस. आता ह्या प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आहे म्हणून काय करतो आपण, हे छत्तीसशे इकडे घेतो आणि छत्तीसशेचे दोन शून्य केले, उरले पाचशे चाळीस. छत्तीस एक छत्तीस, छत्तीस एक छत्तीस, पाचशे चाळीस अंतर, पाचशे चाळीस मीटर अंतर कापले. पण हे कापलेलं अंतर म्हणजे काय आहे, त्या गाडीची स्वतःची लांबी आहे आणि रेल्वेतनं त्या बोगदा जो ओलांडला त्या बोगद्याची लांबी आहे. आता इथं आपल्याला बोगद्याची लांबी दिली आहे तीनशे चाळीस मीटर.
आता इथं गफलत काय होते बघा, तुमचं उत्तर आलंय पाचशे चाळीस गणित केल्या केल्या आणि तुम्हाला पहिलाच पर्याय दिलाय पाचशे चाळीस. पटकन तुम्ही पर्याय निवडताय पाचशे चाळीस आणि माझं उत्तर बरोबर आलं ह्या आनंदात पुढे जाताय. परंतु ज्यावेळेस घरी येऊन बघताय त्यावेळेस हे उत्तर चुकलं असतं. कसं चुकलं असतं? हे जे अंतर आहे रेल्वेनं कापलेलं पाचशे चाळीस मीटर, ते अंतर म्हणजे रेल्वेची स्वतःची लांबी आहे, स्वतःची लांबी आहे आणि प्लस बोगद्याची लांबी आहे. आणि मग बोगद्याची लांबी आपल्याला तीनशे चाळीस दिले. जर त्या पाचशे चाळीस मधून आपण तीनशे चाळीस वजा केले तर येतात दोनशे, आणि दोनशे मीटर ही रेल्वेची लांबी असणार आहे. किती असणार आहे? दोनशे मीटर. आणि तो पर्याय आपल्याला दुसरा दिसतोय. हेच उदाहरण आपण सूत्राच्या साहाय्याने म्हणू. आपण शिकलोय, काय शिकलोय? अंतर बरोबर, तुम्हाला जी यातली सोपी वाटेल ती पद्धत निवडू शकता तुम्ही. अंतर बरोबर वेग गुणुले वेळ. आणि ज्यावेळेस अंतर विचारलं असतं या कन्व्हर्जनमुळं, ह्या रूपांतरणामुळं अंतराला आपण काय करतो, पाच छेद अठरानं गुणतो. पाच छेद अठरानं गुणतो. मग वेग किती दिला आपल्याला? वेग दिलाय तासाला चोपन्न किलोमीटर. वेळ किती दिलाय? छत्तीस सेकंद दिलाय. आणि गुणिले कितीने केलंय? पाच छेद अठरानं. यांच्या खाली काय नाही म्हणजे एक आहे, यांच्या खाली काय नाही म्हणजे एक आहे. आणि ज्यावेळेस दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकाराचे चिन्ह असते त्यावेळेस आपण काय करतो, त्यांना भाग जातेत का बघतो. भाग जातोय, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, चोपन्न गुणिले दहा, सोपा गुणाकार, चोपन्न गुणिले दहा, चोपन्नच्या पुढे एक शून्य वाढला, पाचशे चाळीस मीटर. आणि मग इथं सुद्धा पाचशे चाळीस मीटर आले कधी सोडविले सोडविल्या की आपण इकडे येतो. परंतु बाळांनो हे जे अंतर आहे ते अंतर म्हणजे रेल्वेची लांबी आणि बोगद्याची लांबी यांची बेरीज असणार आहे. बोगदा ओलांडला म्हणजे बोगद्याची लांबी किंवा पूल ओलांडला म्हणजे बोगद्याची किंवा पुलाची ते असेल ते, आणि रेल्वेची लांबी यांची बेरीज असते. आणि मग इथं आपल्याला बोगद्याची लांबी दिलेली आहे ऑलरेडी, किती दिली आहे? तीनशे चाळीस. म्हणजे तीनशे चाळीस मध्ये रेल्वेची लांबी मिसळल्यानंतर हे चो पाचशे चाळीस येते. मग रेल्वेची जर लांबी आपल्याला काढायची असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, या एकूण आलेल्या अंतरामधून म्हणजेच पाचशे चाळीस मधून रेल्वेची तीनशे चाळीस जर वजा केली, हे तोंडी वजाबाकी येते तीनशे चाळीस आणि पाचशे चाळीसची दोनशे मीटर. आणि मग आपला पर्याय दुसरा बरोबर आहे. दोन्ही पद्धतीने सोडवल्यानंतर उत्तर तेच येते. इथं मात्र तुम्हाला सूत्र लक्षात ठेवावं लागते आणि सूत्र लक्षात ठेवत असताना इथं गोंधळ होण्याची शक्यता आहे. काय पाचशे अठरा घ्यायचा आहे का अठराशे पाच घ्यायचा, मास्तरनं सांगितलं होतं काहीतरी घ्यायचं आहे म्हणून, पण नेमकं काय घ्यायचं आहे हे विसरतंय किंवा हे सूत्र लक्षात येत नाही. त्यापेक्षा हे उदाहरण सोडवण्यासाठी सोपं वाटतं मला, मी या पद्धतीने उदाहरण सोडवण्यासाठी विद्यार्थ्यांना जास्त सांगतो. चला पुढचं उदाहरण बघूया आपण.
वीस मिनिटाचं. पुन्हा एक उदाहरण आहे मित्रांनो बघा, तासी अठ्ठेचाळीस किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी आहे, म्हणजेच तासी अठ्ठेचाळीस किलोमीटर म्हणजेच अठ्ठेचाळीस हजार मीटर किती सेकंदात? छत्तीसशे सेकंदात एवढं अंतर जाते. आणि पुन्हा काय म्हणतोय बघा, ती आगगाडी किती चारशे मीटरचा बोगदा अठ्ठेचाळीस सेकंदात पार पडते. आता अठ्ठेचाळीस सेकंदात अंतर पार करते, एकूण अठ्ठेचाळीस सेकंदातला अंतर किती असते ते काढून घेऊ आपण पहिल्यांदा. बोगदा ओलांडला किंवा पूल ओलांडला म्हणजे त्या बोगद्याची लांबी प्लस रेल्वेची लांबी एवढं अंतर त्या रेल्वेनं तेवढ्या वेळात कापलं असतं. मग इथं बोगद्याची लांबी दिलेली आहे आणि आपल्याला आगगाडीची लांबी विचारली आहे, ते सोडून घेऊया. जर इथं अंतर एकूण किती कापलंय ते काढू पहिल्यांदा. आणि अंतर काढण्यासाठी या दोन्हीचा तिरकस गुणाकार, या दोन्हीचा तिरकस गुणाकार आणि नंतर या दोन्हीच्या तिरकस गुणाकाराला याला भागलं तर प्रश्नचिन्हाची किंमत येते. मग बघूया, अठ्ठेचाळीस हजार गुणुले अठ्ठेचाळीस भागिले छत्तीस, दोन शून्याला दोन शून्य गेले, बार चौक अठ्ठेचाळीस, बार त्रिक छत्तीस, तीन एक के तीन, तीन एक के तीन, एक उरलं, एकच्या पुढे आठ घेतलं अठरा झालं, तीन सहा अठरा आणि हा पुढचा शून्य देऊन घेतला, एकशे साठ झालं. आणि पुढे इथं चार आहे, मग एकशे साठ गुणुले चार, एकशे साठ गुणुले चार, सोळाचा पाडा जर पाडा असेल तर सोळा चौक चौसष्ट आणि पुढचं शून्य दिलं, सहाशे चाळीस मीटर अंतर त्या रेल्वेनं अठ्ठेचाळीस सेकंदात पार केलं. मग सहाशे चाळीस अंतर म्हणलं की तिथं पर्याय लगेच पहिला दिलाय सहाशे चाळीस. अरे पण बाळांनो, हे सहाशे चाळीस जे अंतर आहे ते अंतर म्हणजे रेल्वेची लांबी प्लस त्या बोगद्याची लांबी आहे. मग आपल्याला इथं रेल्वेच्या लांबी विचारली आहे आणि बोगद्याची दिली आहे, म्हणजे ह्या सहाशे चाळीस मधून जर आपण त्या बोगद्याची लांबी वजा केली तर मिळणारी जी लांबी आहे ती रेल्वेची लांबी आहे. आणि मग रेल्वेची लांबी किती येणार आहे? दोनशे चाळीस मीटर येणार आहे. आणि दोनशे चाळीस मीटर हा पर्याय आपल्याकडे चौथ्या नंबरला आहे. हेच उदाहरण आपण सूत्राच्या साहाय्याने बघूया. सूत्रानं कसं सोडवायचं आहे? सूत्राच्या साहाय्याने जर उदाहरण सोडवायचं असेल तर आपल्याला सूत्र माहित आहे, आपण सूत्र शिकलोय. काय शिकलोय? अंतर बरोबर वेग गुणुले वेळ. आणि ज्यावेळेस अंतर विचारलं असतं त्यावेळेस या छत्तीसशे सेकंदाचा आणि एक किलोमीटरचे जे रूपांतर करतो त्या रूपांतरणाच्या पोटी पाच छेद अठरानं आपल्याला गुणावं लागतं. आणि मग पाच छेद अठरानं जर गुणलं तर वेग किती आपला? अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे तासाला, तो लिहिला. वेळ किती आहे? अठ्ठेचाळीसच सेकंद आहे, तो लिहिला. गुणले पाच छेद अठरा लिहिलं. आता इथं काय नाही म्हणजे एक आहे, इथं काय नाही म्हणजे एक आहे. आता मग तिरकस गुणाकार होतात का बघूया. तिरकस गुणाकार कसे होत आहेत? साहित्रिक अठरा, सहा आठ अठ्ठेचाळीस, तीन एक तीन, तीन एक तीन, उरले तीन, सॉरी उरले एक, एक अठरा, अठरा झाले, अठराला परत तीन भागलं सहा झाले, सोळा गुणले पाच गुणले आठ म्हणजे सोळा गुणले आठा पंचेचाळीस. आणि मग हे शून्य बाजूला ठेवून सोळा चौक चौसष्ट, सहाशे चाळीस मीटर उत्तर आलं. पण सहाशे चाळीस मीटर उत्तर आलं की लगेच आपण इकडे जातो, इथं सहाशे चाळीस मीटर दिसतंय. पण बाळांनो, ज्यावेळेस रेल्वेनं बोगदा ओलांडलेला असतो त्यावेळेसचं अंतर म्हणजे रेल्वेची स्वतःची लांबी आणि त्या बोगद्याची लांबी यांची बेरीज असते. आणि मग इथं आपल्याला बोगद्याची लांबी दिली आहे चारशे मीटर आणि या दोन्हीची लांबी व्हायला लागली आहे सहाशे चाळीस मीटर. मग याची लांबी काढायची म्हणलं तर बोगद्याची लांबी आपण जर वजा केली तर मग त्या आगगाडीची किंवा रेल्वेची लांबी येते दोनशे चाळीस मीटर आणि पर्याय आहे चौथा. अशा पद्धतीने आपण दोन्हीपैकी कुठलीही एक पद्धत वापरून उदाहरण सोडवू शकतो. यानंतर आणखीन एक उदाहरण या प्रकारचं पाहणार आहोत. तासी साठ किलोमीटर वेगाने जाणारी दोनशे वीस मीटर लांबीची आगगाडी, गाडीची लांबी दिली आहे दोनशे वीस मीटर आणि एक पूल तीस सेकंदात पार करते, म्हणजे गाडी पूल ओलांडते, म्हणजेच जे अंतर असणार आहे ते अंतर म्हणजे पुलाची लांबी अधिक आगगाडीची लांबी एवढं ते अंतर असणार आहे. हे इथं आपल्या लक्षातच घ्यायचं आहे. आणि तीस सेकंदात पार करते तर पुलाची लांबी विचारली, तर गाडीची लांबी दिलेली आहे आणि पुलाची लांबी विचारलेली आहे. आणि मग उत्तर कसं काढायचं बघूया आपण. चला, तासी साठ किलोमीटर वेगाने म्हणजे तासात साठ हजार मीटर अंतर गेले. किती? साठ हजार मीटर. किती सेकंदात? छत्तीसशे सेकंदात गेले. आता पुढे आपल्याला तीस सेकंद दिलेत, मग तीस सेकंदात किती सेकंदात? तीस सेकंदात किती अंतर जाईल हे काढायचं आपण. आणि हे जे अंतर असणार आहे ते ह्या दोन्हीच्या बेरजे एवढं असणार आहे. त्यातनं जर आपण दिलेली बाजू वजा केली तर राहिलेली बाजू मिळणार आहे. चला पुढे जाऊया. छत्तीसशे बरोबर गुणिले प्रश्नचिन्ह बरोबर साठ हजार गुणिले तीस. आणि मग प्रश्नचिन्हाची किंमत काढण्यासाठी आपण काय करतो, हे छत्तीसशे परत याला भागतो. छत्तीसशेला भागा, हे दोन शून्याला हे दोन शून्य गेले आणि सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा न ह्या सहाशेला भागलं एक आलं, हे दोन शून्य हा शून्य, शंभर गुणिले पाच म्हणजे पाचशे मीटर एवढं अंतर त्या रेल्वेनं तीस सेकंदात कट केलेलं आहे. किती? पाचशे मीटर एवढं अंतर कट केलं आहे. पण त्या पाचशे मीटर मध्ये पाचशे मीटर मध्ये आपल्याला रेल्वेची लांबी दिली आहे हे पाचशे मीटर आहे, पण ह्यात रेल्वेची लांबी दिली आहे आणि ह्या पुलाची लांबी आहे आणि मग हे पाचशे मीटर आलेलं आहे. ह्या पाचशे मधून जर आपण रेल्वेची लांबी वजा केली, किती आहे रेल्वेची लांबी? दोनशे वीस, तर उत्तर येणार आहे दोनशे ऐंशी. हे दोनशे ऐंशी आणि हे दोनशे वीस यांची बेरीज आपण इथं पाचशे म्हणून काढले आणि इथं पाचशे दोनशे ऐंशी उत्तर आपल्याला आहे का? तर आहे, पर्याय क्रमांक दोन ला उत्तर आहे. हेच गणित अशा पद्धतीने न सोडवता आपण सूत्राच्या पद्धतीने जर सोडवायचं म्हटलं तर आपल्याला सूत्र माहित आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आणि हे मीटरचं किलोमीटरचं मीटर आणि तासाचं सेकंदात केलं असल्यामुळं त्याला आपण नेहमी पाचशे अठरा किंवा अठराशे या पाच की संख्येने गुणतो. ज्यावेळेस अंतर असतं त्यावेळेस आपण पाचशे अठराने गुणतो, पाचशे अठराने गुणूया. ताशी वेग किती दिला आपला? साठ दिलाय, तो लिहिला. वेळ किती दिला आपल्याला? तीस सेकंद दिलाय आणि गुणले पाचशे अठरा. आता हे लिहिल्यानंतर इथं मात्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, हे अंतर म्हणजे रेल्वेची लांबी अधिक पुलाची लांबी असणार आहे. मग हे अंतर काय आहे हे लक्षात आलं तर हे उदाहरण चुकणार नाही. आणि मग आपण हा भागाकार करतो तिरका, सायंत्रिक अठरा सायं दहा साठ, तीन एक तीन, तीन दहा तीस, दहा गुणले दहा शंभर गुणले पाच पाचशे. ह्या दोन्हीचा गुणाकार शंभर आला आणि ह्याला परत पाच ने गुणलं पाचशे आलं. पाचशे हे अंतर आलं, पण हे अंतर म्हणजेच काय? रेल्वेची आणि त्या पुलाची लांबी आहे. त्यातून रेल्वेची लांबी किती आपल्याला दिली आहे? दोनशे वीस. हे दोनशे वीस आणि हे पाचशे यांच्यात हे मिसळले मग पाचशे आलेलं आहे. म्हणून पाचशे मधून आपण हे दोनशे वीस जर कमी केले किंवा वजा केले तर दोनशे ऐंशी येतात आणि दोनशे ऐंशी आपल्याकडे पर्याय आहेच दोन नंबरला. अशा पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, गणित सोडवण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांना या चॅनलविषयी माहिती द्या. आणि उद्या आपण रेल्वेचा तासी वेग कसा काढायचा या प्रकारची उदाहरणं पाहणार आहोत. तर नक्की भेट द्या. धन्यवाद.